पुणे पोलिसांच्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणीत धावणाऱ्या तुषार भालके या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना शिवाजीनगर कवायत मैदानावर शनिवारी सकाळी घडली आहे. मैदानावर धावताना तो सकाळी आठच्या सुमारास चक्कर येऊन पडला. शवविच्छेदनानंतर मृत्यूचे निश्चित कारण समजेल अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. तुषार बबन भालके, वय सत्तावीस, राहणार मूळचा नगर जिल्ह्यातील संगमनेरजवळील असणाऱ्या कोठे बुद्रुक गावचा रहिवासी. शेतकरी कुटुंबातील तुषार काही महिन्यापासून पोलीस भरतीची तयारी करत होता. पुणे पोलिसांच्या भरतीसाठी शनिवारी शिवाजीनगर पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर मैदानी चाचणी सुरू होती. यासाठी आठशे ते साडेआठशे उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलावण्यात आले होते. भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवारांना क्रमांक देखील देण्यात आले होते. सकाळी आठच्या सुमारास मैदानी चाचणीला सुरुवात झाली. मैदानी चाचणी धावण्यासाठी सोळाशे मीटरचे अंतर देण्यात आले होते. तुषारने धावण्यास सुरुवात केली. काही वेळातच तो मैदानामध्ये चक्कर येऊन पडला. पोलिसांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिली आहे. तुषारच्या मागे आई, वडील, बहीण असा परिवार आहे.